हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मी चाललेली आहे पाटोद्याला. पाटोद्याला चाललेली आहे मेकअप बिकअप करून मस्तपैकी असा. बप्पू आणि मी चाललेले आहेत पाटोद्याला. बप्पू आलेले आहेत. तर मी कशासाठी पाटोद्याला चाललेली आहे ना ते तुम्हाला थोडं पुढे गेलं म्हणजे गेलं का पाटोद्याला मग सांगते मी, दाखवते. तिथं सुजल आला असताना तर शुभम पण लगेच मागं लागला असता, त्यासाठी आम्ही सुजलला पण नाही आणलेलं आहे, सुजलला पण घरीच ठेवलेलं आहे.
आणि मी इथं पाटोद्यात पोचलेली आता आणि आता मी दवाखान्यात चाललेलो आहोत. आता आलेलो आहेत आम्ही सरकारी दवाखान्यात. आता तिथून गोळ्या वगैरे लिहून घ्यायच्यात, औषध वगैरे, आणि डॉक्टरकडे जायचं आहे.
बप्पूला नाही का आंबे आमरस आणि हे तूप खाल्लेले म्हणून खोकला येते त्यांना, त्यासाठी आम्ही इथे सरकारी दवाखान्यात आलो होतो आणि बसलेले तिथे बाहेर बाकड्यावर. बप्पू इथंच औषध वगैरे पिले लगेच एक गोट त्यांना खोकलाच खूप तडतड होते नरड्यात त्यांच्या. काही सरकारी हॉस्पिटल आहे.
आणि मी आलेली आहे फोन घेण्यासाठी.
मगाशी मी मोबाईलच्या दुकानात थोडासा व्हिडिओ शूट केला आणि नंतर मग डायरेक्ट विसरूनच गेली. मग घरी आल्या परत कामं होते, कपडे वगैरे धुवायचे, म्हणून आता निवांत होते, म्हणलं ब्लॉग एंड करते मी. तर मी आता सांगते, मग मी सांगितलं नाही की मी फोन कोणता घेतला. तर मी मोटोचा फोन घेतलेला आहे. क्लिअरिटी खूप छान आहे. मी त्यातच हा व्हिडिओ शूट करते. तुम्हाला मी पुढं नंतर फोटो दाखवाल मी मोबाईलचा कसा आहे पुढं. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपले खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत, कॉमेडी व्हिडिओ वगैरे, तर असा सपोर्ट राहू द्या. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.